3 वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार, उरण हादरले. यशस्वी शिंदे कांडामधून उरणकर सावरतात तोच उरण मोर फड नंबर 5 मध्ये वास्तव्यास असणाऱ्या 3 वर्षाच्या चिमुरडीवर तिच्या शेजारी राहणाऱ्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनेने संपूर्ण उरण हादरून गेले आहे. लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी उरणच्या नागरिकांमधून होत असून सदरची घटना उरण मोरा येथील फड नंबर 5 मोहन स्टोअर सिंडिकेट बँकेच्या जवळील डोंगरावर असणाऱ्या झोपडपट्टी परिसरात घडली आहे. या कामी मुलीच्या आईने मोर सागरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून फिर्यादीत तिने म्हटले आहे, माझे पती, 2 मुलगे अनुक्रमे 10 व 9 वर्षांची मुले, 3 वर्षांची मुलगी व सासरे असा परिवार एकत्रितपणे राहतो. 13 जानेवारीस मी मुलीला शेजारच्या अंगणवाडीत सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास सोडले व दुपारी 1 वाजता तिला घरी आणली असल्याचे तिने आपल्या फिर्यादीमध्ये नोंदवले आहे. त्यानंतर आई घरातील कपडे धुण्याकरिता गेली, परंतु मुलगी अंगणात खेळण्यासाठी जाण्याकरिता रडू लागली. ती बाहेर जाऊ नये म्हणून दाराला प्लाऊड लावून अडकून ठेवले. मुलगी जोरजोरात का रडते, त्यामुळे त्याचा शेजारी राहणारा दिनेश नितेकर वय 50 वर्ष हा तेथे आला व मुलगी रडण्याचं कारण त्यांनी विचारले व मुलीला त्यांनी खेळण्यासाठी अंगणात सोडले की वेळात आई काम आटोपून आली. अंगणात मुलगी दिसत नाही पाहून तिने दिनेश नितेकर याला मुली संदर्भात विचारणा केली असता मुलगी गल्लीत खेळत असल्याचं त्यांनी सांगितले. आईने गल्लीत शोध घेतला, परंतु मुलगी दिसत नसल्याने तिने दिनेश नितेकर यास पुन्हा विचारणा केली असता मुलगी संडासाच्या दरवाजाजवळ असल्याचं तो म्हणाला. आई मुलीला आणण्यासाठी गेली असता मुलगी घाबरून आईला बिलगून जोरजोरात रडू लागली. आईने उचलून तिला घरी आणले. तिला ताप भरला म्हणून उरणमधील अभिनव चाइल्ड केअर क्लिनिकमध्ये नेले असता तेथील डॉक्टर अजय कोळी यांनी तपासावर औषध देऊन घरी जाण्यास सांगितले, परंतु 3 दिवसानंतरही ताप उतरला नाही आणि मुलीने दिनेश काकाने शूच्या जागी हात लावल्याचं सांगितलं. त्यामुळे मुलीला उरणमधील गाडे हॉस्पिटलमध्ये नेले असता डॉक्टर प्रीती गाडे यांनी तिची संपूर्ण तपासणी करून गुप्त अंगावर जखमा असल्याचं लेखी पत्रच दिले. त्यानंतर आईच्या पायाखालची वाळू सरकली. तिने थेट मोरसागरी पोलीस ठाणे गाठून याबाबत दिनेश निवतेकर याच्या विरोधात फिर्याद नोंदवली. आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. या अनुषंगाने मोरा सागरी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 कलम 62(2), बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 4, बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 6 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात मोरा सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करीत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.